कोपरा घ्या, सगळा मागे घ्या.
अय चला रामभाऊ घ्या ना बाहेर घ्या, चला टीडी बाहेर घ्या.
सुटला सुटला माळशिरसकरांच्या मैदानातला पंचेचाळ सुटला.
एक गेल.
एक बाद झाला आणि सहा जणांच्यात लढत चालू आहे. धुरळा बसवायचं काम केलं निसर्गानं. आता लढत चालू आहे पंचेचाळीस मध्ये.
सुंदर अशी गाडी पळते पड्याल बजरंगची, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व बजरंगचं.
गड क्रमांक पंचेचाळीस चा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी तेजा ग्रुप हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. विजय वाघमोडे, राहुल पांढरे साहेब माळेगाव यांचा या ठिकाणी बजरंग पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला ब्लॅक दोघ. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
आणि नातेपुतेकर आपणासाठी कॉन्ट्रॅक्टदार यांच्याकडून पाचशेचं बक्षीस आलंय, तेवढं आपलं बक्षीस घेऊन जा सोमनाथ सावंत यांच्याकडून. वळवा सेहेचाळीस वळवा. एकला स्नेहल सचिन शेडगे सरगरवाडी, दोनला धर्मवीर राहुल पांढरे चिखली, तीनला संत बाळा प्रसन्न.